मुलांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी अशी ही मान्यवर मंडळी आजच्या या उद्घाटन सोहळ्यासाठी व्यासपीठावरती विराजमान आहे. या सर्वांचं मी स्वागत करतो शब्द सन्मानाने. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रम तर संस्थेचे निदेशक श्री पाटील सर यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षांचं तुळशीचं रोप देऊन त्यांचं स्वागत करायचं. आजच्या या सोहळ्याचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावं असं मी विनंती करतो, कारण संस्थेचे आमच्या प्राचार्य आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडाच्या अवयवासारखी असतात. हे एच आर आहेत, मॅनेजर आहेत. त्याचबरोबर I T आयचे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटीचे चेअरमनसुद्धा आहेत, की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थे, त्याचबरोबर या संस्थेचे गटनिदेशक म्हणून श्री भगत सरांना मी विनंती करतो की सरांचं.
कसं काय फोटो काढतो ते आतमध्ये काढ ना. ते संविधान.
या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचे संपूर्ण सूत्रसंचालन आणि
आता पुढे जरा पाठी पाठी जा म्हणजे होईल.